नमस्कार मंडळी, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडिवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी बिंजोडचा बादशाह मथुर. मथुरची एक बिन- प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत जमलेली आहे, तर ती कोणाविरुद्ध हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आपला मथुर आता बिंजोड मैदान गाजवायला सुरुवात केलेली आहे. कालचं पराभव जरी झाला असलं तरी नक्कीच तो कमबॅक करेल, पण मोठ्या प्रमाणात आता तर बॅनरवर शर्यत जमलेली आहे. बॅनर तुम्ही हा बघू शकताय. प्रेक्षणीय लढत, डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत. वार रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रेक्षणीय बिंदूरची शर्यत होणार आहे. शर्यत कोणत्याही कारणास्तव कॅन्सल होणार नाही. फाटी आहे उसाटणे. तर ही शर्यत कोणाविरुद्ध जमलेली आहे? पब्लिक किंग बटर विरुद्ध. तर भावांनो, जय हनुमान प्रसन्न स्वर्गीय भरत शेठ बालाराम गोवारी यांचा पब्लिक किंग बटर विरुद्ध कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर अशी प्रेक्षणीय लढत दोन नोव्हेंबर फाटी उसाटणे येथे ही शर्यत जमलेली आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय पूर्णपणे. तर भावांनो, ही शर्यत अ, मोठीच असणार आहे. बॅनरवर शर्यत म्हणजे मोठीच शर्यत. मथुर विरुद्ध बटर अशी लढत आपल्याला वार रविवार दोन नोव्हेंबरची आणि मथुरची घरचीच फाटी होम ग्राउंड मौजे उसाटणीला ही लढत होणार आहे. धन्यवाद भावांनो.